शेतकरी बंधूंनो नमस्कार. 21 ऑगस्टला कोणत्या जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज राहील, सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर 21 ऑगस्टला आपल्याला खास करून सोलापूर, पंढरपूर, लातूरचा काही भाग या ठिकाणी मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी कोसळतील. यानंतर इकडे बीड, माजलगाव, केज, गेवराईचा काही भाग, अंबेजोगाई या या तालुक्यात देखील भाग बदलत मेघगर्जनेसह आणि विजांच्या कडकडासह देखील पावसाचा अंदाज राहील. इकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये वैजापूर, श्रीरामपूर, सिल्लोडचा काही भाग या ठिकाणी देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस हा भाग बदलत पाहायला मिळणार आहे. यानंतर इकडे विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी देखील भाग बदलत मेघगर्जनेसह जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. इकडे मुंबई, पुणे, सातारा, सांगली, रत्नागिरीमध्ये देखील भाग बदलत पावसाची शक्यता राहील. अशीच नवीन अपडेट माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.